नमस्कार शेतकरी मित्रांनो, maza mitra shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्याकडं आज आपल्या चॅनलमध्ये विक्रीसाठी आहे एक बिटल जातीची पाठ. ह्या पाठीचं वय आहे दोन महिने. तर तुम्ही बघू शकता हे पाठ कसे आहे कसे नाही ते. नाकाचं रुमन पंच, कानाची लेंथ आणि हिचा बॉडी टेक्चर बघू शकता तुम्ही कसं आहे कसं नाही ते. जर खरंच कोणाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर दिला जाईल आणि तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर अतिशय खूप चांगल्या क्वालिटीची पाट आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधा. तुम्ही बघू शकता हे पाट कसे आहे कसे नाही ते. तर तुम्हाला मी ही पाट सोडून आणि चालवून पण दाखवू शकतो. हे बांधलेले आता सध्या, तर ही तुम्ही एक मिनटं थांबा बघू शकता बघा कसे आहे कसे नाही ते पाट बघा तुम्ही. चल बघितलं मित्रांनो कसे आहे कसे नाही ते पाट बघू शकता. चल भाग चिंके चल. हिचं नाव त्यातून चिंके आहे बघा. ह्या पाटीचं नाव आहे चिंकी. तर तुम्ही बघू शकता हे खाली पडलेले पेरू खाली. तुम्ही म्हणसाल प्लास्टिक वगैरे काय खात असेल, तसं अजिबात काय नाही. ते लेकरांनी पेरू टाकलेले इकडं ते खायला लागले. चल चिंके चल भाग, हा चल. बघू शकता खूप अतिशय खूप चांगल्या क्वालिटीची पाट आहे, तुम्ही बघू शकता. खरंच कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधा. आणि त्यातून तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणता की बाबा फक्त तुम्ही शेळी धावता पाट धावता आणि किंमत काय सांगत नाही. तर ह्याची किंमत आहे फायनल फिक्स याची किंमत सात हजार पाचशे रुपयाची किंमत आहे. तर चालतं, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.